नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थांच्या समाधी दिवशी नक्की काय झाले, नेमका कोणता प्रसंग घडला, आज आपण जाणून घेऊ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटमध्ये घडणार आहे याची जराही कल्पना कुणास नव्हती. मागील 15 दिवसात काहीतरी विचित्र लक्षणे श्रींनी दाखवत होते हे खरे. 12 दिवस स्वामी महाराज अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांनी मिळून थोडी पेज दिली. मग त्यांना निजवले. तेव्हा बाळप्पांनी सुपारी दिली, ती घेतली. राणीसाहेबही तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या स्वामी महाराजास भय नाही असे म्हणून त्या वाड्यात परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थकृपेने साधुत्वाला पोहोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयात धोका हात चुकला होता हे खरे. पेठेतल्या चोळप्पांच्या घरात महाराजांची गाय व वासरू होते. तेथे भागीरथी गंगा आकाशाकडे पाहत हंबरडा फोडत होती. वासरूही हंबरत होती. इकडे वडाखाली दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी गुरूंनी आपल्या सर्व जनावरांस समोर आणण्यास फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लगेचच प्राण्यांना स्वामींसमोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामींनी आज्ञा केली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांना डोळ्यातून अश्रुधारा वाहत होते. आजपासून नित्यसेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकरांची हृदय पिलवटून निघाले होते. कसे तरी नजर चुकवीत ते स्वतःशी प्रार्थना करीत होते. ब्रह्मांड नियंता स्वइच्छेने लीला दर्शवित होता. त्यांच्या त्या विचित्र गुणलीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्रींनी स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरवला आणि पलंगावर येऊन बसले. त्या हालचाली नित्याचा अवेश नव्हताच. एरवी समर्थ दर्शनाने आनंदाने सळसळणारा वटवृक्ष ही मौन धारण केला होता. महाराजांनी टेकून बसण्याकरिता त्या दिशेने खूण करताच सेवेकरांनी ते दिले. महाराज स्वस्तिकाच्या नावात स्थानपन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेचले आणि त्यांना लगेचच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होतीच, कुणाच्या जीवात जीव नव्हता. पुढे होऊन एकानी नाडी पाहिली. तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच हाती लागेना. त्यांच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. सेवेकरी मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळत होते.
श्रीवर्गाने आकांत मांडला. कोणी आपले केस उपटत होते. स्थिरचित्त साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भगवानांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून सावरलेले कित्येक जण श्रींची काही हालचाल होते का हे निरखत स्वस्थ झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा समर्थ सद्गुरू श्री स्वामीमाय भगवंता, आम्ही आता कोठे पाहावे सांगा, अशा विधित शब्दात सर्वजण आक्रंदन झाले होते. कुणीच कुणाला सावरत नव्हता. अशा हलकल्लोलात थरथरणाऱ्या अक्कलकोटास एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहज उघडले. प्रेमभावाने सर्वांस न्याहाळू लागले. सर्व गलबला थांबला. सारी लेकरे, मायबाप सद्गुरूंच्या पलंगासभोवती सरकले. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकवटले. तेव्हा समर्थ मुखातून श्री कृष्णावतार विधी त्यांना सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा उच्चारले गेले. जो अनन्य भावे शरण मजसी, पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कळा, जो मजवरी विसंबळा. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरण भावेने प्राण एकवटून श्री स्वामीकृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निंगण झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखसी एवढे 3 दाणे बाहेर पडले. नंतर श्री स्वामी देह त्यांच्या इच्छानुसार पेठेतील मठाच्या ध्यानगुफेत चोळप्पांच्या घरात ठेवण्यात आले. वाजत गाजत मिरवणुकीने ढोलताशांच्या गजरात आतिषबाजी त्यांच्या या समाधी लीलेस नेण्यात आले. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आले. मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्रवद्य त्रयोदशीने संपूर्ण चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. हे स्थळ आज अक्कलकोटास Shri Swami samarth महाराज समाधी मठ नावे सुप्रसिद्ध आहे. तर स्वामी भक्तांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.